आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
आता आपण आलेलो आहोत उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथील महाकुंभमेळ्याच्या ठिकाणी. आपण पाहू शकत असाल की अरेल घाट अरेल घाट या ठिकाणची ही दृश्य पाहू शकत असाल. अ, करोडोच्या संख्येने या ठिकाणी भक्तजन, श्रद्धाळू या ठिकाणी कुंभ अ, मेळ्यामध्ये असणाऱ्या त्रिवेणी संगमामध्ये अ, शाही स्नान करत आहेत. घाटाचा परिसर आपण पाहू शकत असाल की खूप सुंदर असं दृश्य आहे. अ, समोरच्या बाजूला अ, जो घाट आहे, पलीकडच्या बाजूला त्या ठिकाणी अ, करोडोच्या संख्येने श्रद्धाळू शाही शाही स्नान करत आहेत, तर अलीकडच्या बाजूलाही या ठिकाणी अ, जे श्रद्धाळू आहेत ते शाही स्नान करत आहेत. मधल्या स्पेसमध्ये जे आपण पाहू शकत असाल की बोटी सुरू आहेत आणि त्या बोटीमध्ये एन डी आर एफचे जवान आहेत. अ, या ठिकाणी बचाव कार्यासाठी ते अ, उत्तर प्रदेश सरकारनं तैनात करण्यात आले आहेत आणि देश विदेशातून हजारोंच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने हे अ, श्रद्धाळू या ठिकाणी येत आहेत आणि प्रयागराज येथील कुंभमेळ्याच्या या ठिकाणी हे श्रद्धाळू आता शाही स्नान करत आहेत. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, महाराष्ट्र दूरदर्शन न्यूजसाठी उत्तर प्रदेश, प्रयागराज.